नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर हे पहा, आज आपण आहे इकडे शेतामध्ये. आमच्याकडं 2-4 दिवस मागं आणि त्याच्या पहिले अवकाळी पाऊस चालू होता आणि त्या अवकाळी पावसानं शेतीची बरीच नुकसान झाली. म्हणजे शेतीला उपयुक्त असा पाऊस पडला, परंतु प्रमाणापेक्षाही जास्त पडला आणि त्याच्यामुळं ही भात शेती आमची धोक्यात आली. हे वावरं दिसतात आपल्या पाठीमागं. मी इथं निवांत इथं थांबलो आहे. तर ही भात शेती आमची धोक्यात आली सगळी. त्या भातांवर आहे ना मंडळी, भात वाऱ्या पाण्यानं जास्त झोडपलेत आणि करप्यासारखा काहीतरी किंवा तांबारा जो म्हणतो आपण तसा एक रोग गेला आहे त्या आमच्या भातांवर आणि त्याच्यामुळं सगळीच्या सगळी आमची भात शेती यावर्षी धोक्यातच दिसते. तर ह्या वावरांमध्ये ना आपण पहा, हे भाताचे वावर आहेत आणि या भाताच्या हे बघा शेंडे आहेत ना, शेंडे कसे वाळल्यासारखे झालेत, बुरके झालेत. यांनी हा पाऊस पडला पण नुकसानही तेवढीच करून गेला. तर हे सगळे शेंडे हे वाळलेले दिसतील आपल्याला. हे पहा, सगळे वाळलेत. असं हे सगळेच्या सगळे वावर आहेत ना, तुम्ही कोणताही चूड पहा किंवा कोणताही रोप पहा भाताचा, हे पहा असे जोडलेत आणि वाळलेत. तर हा एक तांब्यारा म्हणतो आपण, असा एक रोग जाण्याचा चिन्ह दिसत आहे आणि याच्यामुळं आमची भात शेती यावर्षी संकटात आल्यासारखी दिसते. तर असा अवकाळी पाऊस येतोय मित्रांनो, एकदम लगेच पाणी पाणी होऊन जात आहे आणि हे पाणी सारखं चालूच आहे आणि वावरांमधून सुद्धा वाहत आहे. आता हे भाताचे वावर आहेत बारीक बारीक आणि ह्या भाताच्या वावरामध्ये असं पाणी भरलेलं तर पाहिजेच, पण ते कधी कधी जास्त पाणी झाल्यावर वाहून जाते. आता असं हे पाणी भाताच्या वावरामध्ये आणि हे वावरामधून कायम वाहत आहे, वाहणारं पाणी हे आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर मित्रांनो, आमच्याकडे ना अजूनही पाऊस चालू आहे आणि ह्या पावसामुळं हा भुईमुग जे मी तुम्हाला मागच्या वेळेस दाखवला होता, तर हा भुईमुग हे पहा मरलाय, हा सगळा मरायला लागलाय. असा एकदम तुफान पाऊस आहे आमच्याकडे चालू सध्या. कधी जास्त येतोय तर कधी उघडून जातोय. आणि ह्या पावसामुळे ना आमचे जशी भात शेती तसंच हे भुईमुगसुद्धा धोक्यात आलं आहे, मरायला लागले. आता इथं हे जे खाली हे सुद्धा काही काही ठिकाणी मेलेलं दिसतोय आपल्याला. तर अशी आमच्याकडे जरा अवघडच परिस्थिती दिसते. माल तर तसे यावर्षी चांगलेच होते, हिरवेगार, परंतु ह्या अवकाळी पावसामुळं पिकं मरायला लागलेत. आणि ह्या निसर्गामध्ये हे झाडाला पान राहिलं नाही असा वारा पाणी, आणि याच्यामुळं ही भात शेती आणि हे सगळंच धोक्यात आहे. हे या पावसामुळं चारासुद्धा आमच्याकडं पाहिजे असं नाही आहे. हे एकदम बारीक बारीक गवतं आहेत. कसं आहे, चारा जास्त झाला असता आता इथून पुढं होईल, आता भादव्यामध्ये चारा होईल, पण ह्या पावसामुळे ना सगळा अवघड झालं आहे. हा चारासुद्धा चांगला नाही आहे आणि त्याच्यामुळं जनावरांना शेळ्यांना थोडंसं अवघडल्यासारखंच होतं आहे. कारण अख्खा श्रावण महिना संपला तरी शेळ्या गुरांचं पोटं भरत नाही, भागत नाही. ही जे दिसते ही सगळीच्या सगळी भात शेती आहे. सगळे भातं लावलेत, पण हे वाऱ्या पाण्यानं जास्त नुकसान केली आणि त्याच्यात हे वारा पाणी तर आहेच, पण चारासुद्धा काय म्हणावं असा यावर्षी अजून दिसत नाही. ही भात शेती आता वाऱ्या पाण्यामुळं जास्त जोडली गेली. तर हे जे वावरं दिसतात आता हे बारीक बारीक कुंड्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की अशी बारीक वावरं का, तर बारीक वावरं म्हणजे असं आहे का आमच्या भागामध्ये ही भात शेती आणि ह्या भाताला कायम बुडापर्यंत पाणी पाहिजे भरलेलं, तर ते पाणी साठायलासाठी आमच्या भागामध्ये अशी बारीक बारीक वावरं पाडतात. मित्रांनो, भात हे पीक असं आहे की त्याला तेलकट द्रव असतो, त्याच्यामुळं ते पाणी साठून राहते, थांबत नाही पाणी त्याच्यावर. असं हे भात पीक जोमात आलेले भात आहेत, परंतु पुढे काय होईल ते आता शेवटी निसर्गाच्या हातामध्ये. आणि ह्या ज्या दिसतात मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, ह्या आहेत आपल्या गावठी कोंबड्या. तर हे साधारण 15-16 मोठ्याल्या कोंबड्या आहेत आणि बाकीची काही पिल्लं आहेत. याच्यातून काही मोठ्या तर काही दोन तीन पिल्लं अशी मुंगसानाही नेली. कसं आहे, या शेतामध्ये हे झाप आहे आपलं आणि इथं भातातून, भाताच्या वावरातून किंवा आजूबाजूच्या गवतातून मुंगसा सहज येतात. त्याच्यामुळं हेही थोडंसं कठीणच आहे. तर हे बारीक पिल्ला दिसतात आपल्याला इथं. या पिल्लांना दाणे घालावं लागतात. तर आपल्याकडं गहू, तांदूळ, बाजरी यांच्यापैकी आम्ही वेगवेगळे धान्य टाकतोय प्रत्येक वेळेला. आणि ह्या काही कोंबड्या आहेत ना, ह्या किडी मुंगी, गवत असंही खातात. तर चला, आता हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. नमस्कार.